शरद पवारांनी पन्नास वर्षाच्या राजकारणात मराठा समाजाला काहीच दिले नाही सिंह नाईक निंबाळकर म्हाडा मतदारसंघात सर्वात जास्त योजना आल्या संविधान बदलणाऱ्यांना मोदींनी त्यांच्या कृतीतून एक मोठा झटका दिलेला आहे माहिती पहिल्यापेक्षाही अधिक ताकदीने महाराष्ट्रात निवडून येईल पन्नास वर्षाच्या राजकारणात शरद पवारांनी मराठा समाजाला काहीच दिले नाही देवेंद्र फडणवीसांचे नेरेटिव्ह सेट केले गेले ही एक कुटील राजनीती आहे समाजा समाजात भांडण आहेत शरद पवारांनी लोकसभेत जिंकण्यासाठी जातीयवाद निर्माण केला आता रामराज के निंबाळकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे अतिशय मी प परवा मी त्याची व्हिडिओ प्रत दिलेली आहे शहरामधले जेवढे मोक्काने जेवढे खून झालेले आहेत त्या सर्व खुनी रामराजेंच्या बरोबर फिरतात दहशतवादी सगळे रामराजेंच्या बरोबर फिरतात हप्ते घेणारे मोक्काचे गुन्हेगार हे रामराजेच्या मांडीला मांडीलावर बसतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर दहशत जरी चो फलट शहरामध्ये दरोडा पडला तर दरोड्याची वाटणी घ्यायलाही माणसं क कमी पडत नाहीत अशा पद्धतीच्या लोकांनी दहशतीच्या विषयावर बोलू नये आणि मला फलटण लोकही मधन सर्व लोकांनी मतदान देऊन दाखवलेलं आहे की लोक कोणाच्या आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी कोण नॅरेटिव्ह सेट करते आपल्याला माहिती आहे ही एक कुटील राजगीती इंग्रजांनी इंग्रज गेले पण इंग्रजांचे जोडे या ठिकाणी काही लोक घालून फिरतात विशेष करून त्यांचे जोडे आणि त्यांचे सगळी कुटनीती शरद पवारांनी आपल्याशी केली तोडो फोडो जोडो समाजामध्ये आज लोकं भांडणं आज तुम्ही जर बीडला गेला तर वंजारी समाज मराठा समाजाशी बोलत नाही मराठा समाजाची लोकं वंजारी समाजाच्या दुकानात खरेदीला जात नाही वंजारी समाजाची लोकं मराठा समाजाच्या दुकानात खरेदी एवढं जाती जातीमध्ये विष या लोकसभ्या जिंकण्याकरता पसरवलं आणि हे पसरवण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते शरद पवारसाहेबांनी केलं नेवीन तो नेवीन चेहरा, का आज तो भागा है, मी आज हा तो धोरणात्मक भाग आहे मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही पण मी माडा मतदारसंघामध्ये तुम्हाला पुन्हा महायुतीच पुढे आलेली दिसेल आणि निश्चितपणे माझ्या मला जो काय लागभर मताचा फटका बसला तो फटका विधानसभेला दुरुस्त झालेला दिसेल लोकांना त्यांचा पश्चाताप झालेला आहे आणि ज जे कोणी या लाटेमध्ये निवडून आलेले लोकं असतील त्यांना त्या ते, त्याचा हे आपण सुरू केलेलं काम अंतिमपर्यंत पोचण्याचं न करतात त्यांना त्याचं ते नॉलेज नाही त्यांना सुरुवात कुठं झालेली आहे माहिती नाही शेवट कुठं झालेलं आहे माहिती नाही निश्चितपणे त्यांनाही काम करण्याकरता माझ्या शुभेच्छा आहेत माड्यामध्ये जे, जे नवीन खासदार निवडून आले त्यांनाही मला काम करण्याच्या शुभेच्छा आहेत पण ते जे काम मी तळमळीने केलं बिंबीच्या देठापासून केलं राज्यामध्ये त्याची गवगवा झाला ते काम सुरुवात मी केली आणि शेवट पण मीच करणार आहे भविष्यात आपल्याला काय राजकीय पुनर्वसन केंद्रात काय आता पुनर्वसन व्हायला विस्थापित व्हावं हो लागतं <laughs> आणि निश्चितपणे मी विस्थापित नाही राज्याच्या आणि दे केंद्र केंद्राच्या नेतृत्वाचा हात प्रेमाचा हात माझ्या डोक्यावर आहे आजसुद्धा जे काम मी सांगतो आहे ते करतोय खासदार असताना जे कामं करू शकत होतो ते नसतानाही तेवढेच ताकदीने मी कामं करू शकतो आहे त्यामुळं पुनर्वसनाचा विषय माझ्या बाबतीत येत नाही आणि जरी उद्या राज्याच्या आणि किंवा केंद्राच्या नेतृत्वाने संधी द्यायचं ठरवलं तर ते जेव्हा आपण म्हणतो गहू तेव्हा पोळ्या बघू ह रामराजे